आम्ही आलोय अजिंक्यताऱ्याच्या अं, सज्जनगड साईडच्या पायथ्याला आत्ता आहे. माझ्याबरोबर आहे आमचा ट्रेक पार्टनर हर्षवर्धन. खूप दिवसातून आज आम्ही भेटलोय. अं, खरंच अं, छान वाटते आज. पाऊस पण उघडलाय. अं, हवामान खात्यानं अंदाज दिला की पाऊस पडणार आहे, सगळ्या शाळांना सुट्ट्या दिल्या आणि पाऊस पूर्णपणे उघडलाय. आता आपण कुठं आहोत बघा, अजिंक्यताऱ्याच्या पायथ्याला आहोत. म्हणजे शेंद्रे साईड पलीकडे आहे, या साईडला सिटी आहे. म्हणजे आता आपण सज्जनगड साईड त्या साईडला आहोत. अ, अ, अखंड स्वराज्यावरती ज्या राजधानीने राज्य केलं अशा स्वराज्याच्या तिसरी राजधानी म्हणजे थोडक्यात चौथी अ, राजधानी किल्ले अजिंक्यतारा इथे आता आपण आहोत. व्ह्यू कसं दिसतोय बघा एकदा तुम्ही. हा आहे किल्ले अजिंक्यतारा. इथेच छत्रपती शाहू महाराजांचा राज्याभिषेक झाला. अ, स्वराज्याचं, शिवरायांच्या स्वराज्याचं साम्राज्यात रूपांतर झालं, ती हीच अ, राजधानी आहे. अ, इथे पाहू शकता तुम्ही, या साईडला सज्जनगड आहे, किल्ले सज्जनगड. सज्जनगड म्हणजे परळीचा किल्ला. म्हणजे उरमोडी नदी, उरमोडी धरणाच्या बाजूला जो आहे तो हा किल्ले सज्जनगड आहे. फक्त इथून आठ ते दहाच किलोमीटर अंतरावरती असणारा हा सज्जनगड किल्ला आहे आणि इथे जवळच अजिंक्यतारा आहे. या साईडून बऱ्याच लोकांनी अजिंक्यतारा पाहिला नसेल म्हणून इथून आज आपण लाईव्ह करत आहोत. शहराला अगदी बिलगून असणारा हा किल्ला. हे सातारा शहर आहे. सातारा शहरामध्ये हे अ, सध्याचे छत्रपती अ, श्री उदयनराजे भोसले यांचं हे घर आहे. अशा प्रकारे साताऱ्यातून बरेच या या लोकेशनवरून बरेच किल्ले दिसतात. समोर बघा जरंडेश्वर आहे. जरंडेश्वरच्या शेजारी हा कल्याणगड आहे. कल्याणगडच्या शेजारी चंदनवंदन आहे. चंदनवंदनपासून थोडं पुढं पाहिल्यानंतर आपल्याला अ, वैराटगड, वैराटगड इथून आपल्याला पाहायला मिळतोय. अशा प्रकारे बरेच किल्ले इथून दिसतात. जरंडेश्वरच्या पलीकडं हा जो आहे तो वर्धनगड पण इथून आपल्याला पाहायला मिळतो. वर्धनगड, कल्याणगड आणि जरंडेश्वरच्या मध्ये एकदम असा पुसट दिसतोय. तर अशा प्रकारे व्ह्यू पाहायला मिळतोय. या बाजूने अजिंक्यतारा बऱ्याच लोकांनी पाहिला नाही, त्यामुळे आज आपण इकडून येऊन लाईव्ह करतोय. अजिंक्यताराची एक चांगली छान व्हिडिओ आपण लवकरच बनवणार आहोत. अ, ती व्हिडिओ बघण्यासाठी सगळ्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. जय शिवराय.